हॅलो, मी पूजा अगदी मनापासून स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज जागतिक महिला दिन, त्यानिमित्त माझ्या सर्व आई ताईंना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज मला तुमच्यासोबत एक सत्य घ सत्य घटना शेअर करायची आहे किंवा एक काल्पनिक प्रसंगसुद्धा तुम्ही म्हणू शकता. एका महिलेचं एका कुटुंबासाठी असणं आणि व्यवस्थित असणं किती महत्त्वाचं आहे या घटनेवरून तुम्हाला लक्षात येईल. तसं तर प्रत्येकच महिला आपल्या कुटुंबासाठी झटत असते, होईल तेवढे कष्ट घेत असते, पण क्वचितच एखाद्या महिला तशी नसली जिने कुटुंबाचा विचार नाही केला तर त्या कुटुंबाचा किती वाईट होऊ शकते हे या घटनेतून तुम्हाला समजायला येईल, समजू शकता. दोन बा दोन महिला असतात. एक महिला तिला तीनही मुलीच असतात आणि एक दुसरी महिला तिला तीनही मुलंच असतात. दोन्हीही महिलांचे संसार छान सुखाने चालू असतात, पण काही दिवसानंतर त्यांचे पतीचं निधन होतात. दोघींचीही पतीचे निधन होतात, त्या दोघीही जणी विधवा होतात. आणि त्यातली जी पहिली महिला आहे ती आपल्या मुलींचा सांभाळ करण्यासाठी हाताला येईल ते काम करते आणि त्या मुलींचा सांभाळ करते. आणि दुसरी जी महिला असते जिला तीन मुलं असतात तीसुद्धा नवरा गेल्यानंतर हाताला येईल ते काम करते, पण मुलांचं पालनपोषण न करता ती स्वतःचे शौक पूर्ण करते. आणि त्या बाईला अत्यंत वाईट असे शौक असतात, जसं की ड्रिंक करणे, आणखी बरंच काही तुम्ही समजू शकता, तशा प्रकारचे तिला शौक असतात. पहिली जी महिला आहे ती नवरा गेल्यानंतर आपल्या मुलांचं पालनपोषण करण्यासाठी हातात येईल ते काम करते. कधी धुणी भांडी, कॅटरिंग, जी काम हातात येईल ते ती करते आणि आपल्या तिन्ही मुलींचा सांभाळ करते. आणि जी दुसरी महिला आहे जिला तीन मुलं असतात ती हाताला येईल ते काम करते, पण मुलांचं पालनपोषण करण्यासाठी नाही तर स्वतःचे शौक पूर्ण करण्यासाठी. त्यात तिला ड्रिंक करणे, आणखी असे बरेच काही शौक असतात, म्हणजे व्यसनच असतात, ते पूर्ण करण्यासाठी ती काम करते. आपल्या तिन्ही मुलांकडे ती लक्ष देत नाही आणि मुलं जसे राहिले त्याचं तिला काहीच फरक पडत नाही. कधी जेवले, उपाशी आहे याचं तिला काहीच घेणं घेणं नसते. ती फक्त स्वतःचे शौक पूर्ण करते. आणि पहिली महिला आहे ती स्वतःकडे लक्ष न देता आपल्या तिन्ही मुलींकडे त्यांच्या गरजा पूर्ण करण्याकडे लक्ष. असेच दिवस जातात आणि काही दिवसानंतर ज्या महिलेला तीन मुली असतात त्या मुलींचं पूर्ण शिक्षण होतात. पहिल्या मुलीं मुल मुलीचं शिक्षण घेऊन तिचं लग्न झालेलं असते. दुसऱ्या मुलीला पण छान शिक्षण देऊन ती नर्स झालेली असते आणि तिसरी जी मुलगी आहे ती पण पोलीस भरतीसाठी प्रयत्न करत असते. या प्रकारे ती आपल्या तिन्ही मुलीचं चांगल्या प्रकारे उत्तमरित्या पालनपोषण करते. आणि जी पहिली महिला आहे तिची मुलं आपल्या आईचा बिलकुल आदर करत नाही. त्यांना माहीत असते आपली आई आपल्यासाठी काहीच करत नाही. त्यामुळे तिचा पहिला मुलगा आपल्या मावशीकडे राहायला जातो आणि दुसऱ्या नंबरचा मुलगा तिच्याच जवळ राहतो आणि जो तिसऱ्या नंबरचा मुलगा आहे त्यालाही आपल्या आईच्या चालीरीती आवडत नाही, त्यामुळे तोही आपल्या मित्राकडे राहायला जातो. त्यानंतर ती बाई एकटी त्या दुसऱ्या नंबरच्या मुलासोबत राहते आणि आईच तशी आहे म्हटल्यावर मुलालाही बाकी व्यसनं तर लागणार. त्या आईला असलेले सर्व वाईट व्यसन त्या मुलाला लागतात आणि ती आई आपल्या मुलाला वाईट व्यसनापासून रोखू शकत नाही, कारण ती स्वतः वाईट व्यसन करते तर ती आपल्या मुलांना कशी थांबवणार? त्यामुळे तो दुसऱ्या नंबरचा मुलगा त्या वाईट व्यसनांच्या आहारी जातो आणि कालांतराने त्या मुलाला अनेक प्रकारचे रोग होतात आणि तो मरण पावतो. तर मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, पहिली आई ती आपल्या तिन्ही मुलांना जे काम हातात येईल ते काम करून सांभाळते आणि त्यांचं भविष्य उज्ज्वल करते. आणि जी दुसरी आई आहे ती आपल्या वाईट व्यसनांमुळे आपल्या तिन्ही मुलांना, म्हणजे दोन मुलं तर दुसऱ्यांकडे राहा राहायला जातात आणि जो दुसरा नंबरचा मुलगा आहे तो तर मरण पावतो. म्हणजे त्या मुलांचं भविष्य अंधारात टाकते. म्हणजे एक बाई व्यवस्थित राहणं किती महत्त्वाचं आहे या दोन्ही प्रसंगावरून आपल्याला कळते. आणि ही प्रसंग नसून सत्य घटनाच आहे. जेव्हा मला माझ्या आईने फोन करून सांगितलं की तो दुसऱ्या नंबरचा मुलगा मरण पावलेला आहे, तेव्हा थोड्या वेळासाठी मला त्या बाईचा एवढा राग आला. म्हणजे मी एक बाई किंवा एक महिला असून त्या बाईचा एवढा राग करते, तर त्या मुलांच्या मनामध्ये आपल्या आईविषयी काय रिस्पेक्ट असेल याचा तुम्हीच विचार करा. म्हणूनच म्हटल्या जाते, एक बाई व्यवस्थित राहिली तर त्या घराचं स्वर्ग होते आणि एक बाई वाईट चालीरीतीची असली तर त्या घराचा नाश होतो. आणि माझ्या मते तरी एक बाई वाईट असू शकते, पण एक आई कधीच वाईट नसते. आई नेहमी आपल्या मुलांचा चांगल्याचाच विचार करते. होईल ते काम हातात घेऊन, होईल ते काम पूर्ण करून ते आपल्या मुलाचा कसाही सांभाळ करू शकते, असं मला तरी वाटते. या कथेवर किंवा काल्पनिक प्रसंगावर तुमचं काय मत आहे? आणि एका महिलेने स्वतःला कधीच कमी लेखू नये. ती वाटेल ते करू शकते आपल्या मुलांसाठी, वाटेल ते काम हातात घेऊन, वाटेल तिने जे ठरवलं ते सर्व करू शकते. तिला फक्त सपोर्ट हवा असतो आणि काही काही महिलांना तर सपोर्ट नसल्यावरही त्या सर्व करून दाखवतातच. या सर्व प्रसंगावरून मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की एका महिलेचं चांगलं असणं किती महत्त्वाचं आहे. एक महिला जर चांगली असली तर तिचं कुटुंबाचं स्वर्गसुद्धा ती बनवू शकते आणि एक महिला जर वाईट असली तर तिच्या स्वर्ग असलेल्या कुटुंबाचं नरकसुद्धा ती बनवू शकते. त्यामुळे प्रत्येक महिलेने स्वतःला स्वतःला एक शक्ती समजा, स्वतःला कमी लेखू नका. तुम्हाला वाटेल ते करण्याची जिद्द तुमच्यात असते आणि वाटेल ते तुम्ही करू शकता. त्यामुळे स्वतःला कधीच कमी लेखू नका. दुसऱ्याने जरी आपल्याला कमी लेखलं तरी त्याला तुम्ही करून दाखवा की मी कशातच कमी नाही. आणि ज्या प्रकारे जे तीन मुलांच्या आईमुळे त्या तीन मुलांचं जीवन उद्ध्वस्त झालं, तर अशाच काही महिलांमुळे महिलांचा आदर कमी होत आहे. आता बघा, मीच एक महिला असून मला त्या महिलेचा एवढा राग येत होता. मला असं वाटत होतं की एक आई अशी असू शकते आणि जो त्या दिवशी जो मुलगा मरण पावला ना, त्यावर मला त्या आईचा अजूनच राग येत होता की जर ती आई चांगली असती तर तो मुलगा चांगला असता, त्या मुलांचे भविष्य काय असते याचा विचार मी करत होती. जेव्हा मी एक महिला असून मला त्या महिलेचा एवढा राग येत होता, तर त्या तीन मुलांना आपल्या आईचा किती राग येत असेल. अशाच काही माफक किंवा थोड्याफार महिलांमुळे महिलां जातीला बदनाम केलं जातं. सर्व महिलांनी आधी स्वतःचा आदर सन्मान करायला पाहिजे आणि एक महिलाच एक महिलेला समजू शकते. आज आपण प्रत्येकच जणी कोणत्या ना कोणत्या रोलमध्ये असेल, कोणी कोणाची बहीण असेल, कोणी कोणाची बायको असेल, कोणी कोणाची सासू असेल, कोणी कोणाची जाऊ असेल, ननद असेल, तर प्रत्येक जणींनी आप एकमेकींना समजून घेतलं पाहिजे असं तरी मला वाटते. तेव्हाच एक महिलाच एका महिलेला समजून घेऊ शकते, तेव्हाच खऱ्या अर्थाने हा महिला दिन साजरा होईल. नाहीतर महिलां महिलांमध्येच हेवादावा चाललेला असतो, हिने असं केलं तर मी असं करेल, अशा प्रकारचा. तर तुम्हाला काय वाटते? माझ्या विचाराशी सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचं मत या स्टोरी, मी जी काल्पनिक कथा सांगितली आहे त्यावर तुमचं मत काय आहे तेही कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुन्हा, तोपर्यंत बाय बाय.